तर आज आपण बनवणार आहोत तीन प्रकारचे भजे. माझ्याकडे बटाट्याची भाजी होती, ही मी कच्चा बटाटा घेतलेला आहे आणि कांदा. तर ह्या तीन बटाट्याचे आपण भजी बनवणार आहोत. पहिलं फक्त पीठ घेऊया आपण, त्याच्यात मीठ टाकायचं थोडंसं चवीनुसार, त्याच्यात ओवा टाका, पाणी टाकून मिक्स करा. बटाट्याचे आणि कोथिंबीर टाका, बटाट्याचे गोळे करा असे गोल गोल आणि त्याच्यामध्ये डीप करून तेलामध्ये सोडा. तेल चांगलं कडक असू द्या, नाहीतर तुमचे ना बटाटे वडे खाली चिटकले जातील. मग तेल चांगलं गरम केलं मग ते बरोबर आपल्या मनाने सुटतात, नंतर हे नेहमी खाली चिटकलं जातं, त्याच्यामुळे तेल चांगलं गरम करून घ्या, नंतरच वडे टाका. हे बघ आपले वडे रेडी झाले. आता त्याच्यातच आपण काय करणार, मिरचीची पेस्ट टाकायची, मिरचीची पेस्ट टाकायची, चांगली मिक्स करून घ्या. आणि हे आपण फ्रेंच फ्राईज सारखे जे केलेलं आहे ते त्याच्यामध्ये डीप करून घ्या आणि मीडियम फ्लेमवरती तुम्ही कोथिंबीर टाकून तळून घ्या. हे बघा मस्त फ्रेंच फ्राईज भजे पण आपले रेडी झालेले आहेत. नंतर त्याच्याच पिठामध्ये तुम्ही काय करा, कांदा टाका भरपूर सारा, कोथिंबीर टाका खूप सारी आणि ह्याच्यात ऑलरेडी मिरचीची पेस्ट वगैरे आहे. तुम्हाला वाटलंच थोडंसं पीठ टाका, मीठ टाका आणि व्यवस्थित मिक्स करून घ्या आणि छोटे छोटे तुम्ही भजे तळून घ्या मीडियम फ्लेमवरती. हे बघा आपले कुरकुरीत कांदा भजे पण रेडी झालेत. एकाच वाटीमध्ये आपले सगळं रेडी आहे. तुम्हाला एक्स्ट्रा काय करायची गरज नाही. हे तीन प्रकारचे भजे इतके मस्त लागतात ना, खूपच छान लागतात. तुम्ही पण बनवा, खा आणि एकदम क्रंची आणि कुसकुशीत बनतात आणि एकदम झटपट बनतात. आपल्याला जास्त काय करायची गरज नाही आहे, भांडी काढायची गरज नाही. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय, भेटूया नंतर.